लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस आयुक्तालयात बदली सत्र सुरूच असून इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षकपदी रामदास शेळके यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तत्कालीन निरीक्षक अशोक शरमाळे यांना नियुक्तीच्या प्रतीक्षेत ठेवण्यात आलेलं असून याबाबत आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहेत. या आदेशात नाशिक रोडच्या निरीक्षक तृप्ती सोनवणे यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस खात्याअंतर्गत बदल्यांचं सत्र सुरू आहे. गेल्या महिन्यात इंदिरानगरचे वरिष्ठ निरीक्षक अशोक शरमाळे यांची औरंगाबाद येथे बदली झाली, परंतु त्यांनी त्याच संदर्भात दाद मागितल्यानं त्यांची बदली करण्यात आल्याचं बोललं जात आहे. शरमाळे यांच्या जागी आर्थिक गुन्हे शाखेतील रामदास शेळके यांना संधी देण्यात आलेली आहे. गेल्या महिन्यात शेळके यांची नाशिक रोड पोलीस ठाण्यातून बदली करण्यात आल्यानं त्यांनी आर्थिक गुन्हे शाखेचा कारभार सांभाळलेला होता. तर याचवेळी गंगापूरच्या प्रभारी तृप्ती सोनवणे यांचीही नाशिक रोड पोलीस ठाण्याचे दुय्यम अधिकारी म्हणून बदली करण्यात आलेली होती. त्यांच्याकडे आता आर्थिक गुन्हे शाखेचा कारभार देण्यात आलेला आहे. म्हसरूळचे सहाय्यक निरीक्षक सत्यवान पवार यांची भद्रकाली पोलीस ठाण्यात बदली झालेली आहे. राज्य गुप्त वार्ता विभागातून दाखल झालेले निरीक्षक विश्वजित जगताप यांना नाशिक रोड पोलीस ठाण्यात दुय्यम निरीक्षक पदावर नियुक्ती देण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.